मी एक शंकराचं भजन सादर करते. चला पूजू शंभू शिवाला, शिवाला, साध्या भोळ्या महादेवाला. चला पूजू शंभू शिवाला, शिवाला, साध्या भोळ्या महादेवाला, साध्या भोळ्या महादेवाला. दह्या दुधाने घालूया स्नान, दह्या दुधाने घालूया स्नान, फुल हरणे सजूया छान, फुल हरणे सजूया छान. बेल वाहू देवादी देवाला, बेल वाहू देवादी देवाला. चला पूजू शंभू शिवाला, चला पूजू शंभू शिवाला, शिवाला, साध्या भोळ्या महादेवाला, साध्या भोळ्या महादेवाला. शिव माझा पावन मूर्ती, शिव माझा पावन मूर्ती, धूप दीप करूया आरती, धूप दीप करूया आरती. सुख शांती मिळे जीवाला, सुख शांती मिळे जीवाला. चला पूजू शंभू शिवाला, चला पूजू शंभू शिवाला, साध्या भोळ्या महादेवाला. चला पूजू शंभू शिवाला, साध्या भोळ्या महादेवाला. टाळ मृदुंग घेऊनी संग, टाळ मृदुंग घेऊनी संग, गाऊ शिवाचा अभंग, गाऊ शिवाचा अभंग. चला पूजू त्याच्या नावाला, नावाला, चला पूजू त्याच्या नावाला, साध्या भोळ्या शंभू शिवाला. चला पूजू शंभू शिवाला, साध्या भोळ्या महादेवाला, साध्या भोळ्या महादेवाला. प्रसन्न होऊन शिव भगवान, प्रसन्न होऊन शिव भगवान, भक्तजनांना देई वरदान, भक्तजनांना देई वरदान. चला चरणी माथा ठेवायला, चला चरणी माथा ठेवायला, पूजू शंभू शिवाला. चला पूजू शंभू शिवाला, शिवाला, साध्या भोळ्या महादेवाला. चला पूजू शंभू शिवाला शिवाला, साध्या भोळ्या महादेवाला, साध्या भोळ्या महादेवाला, महादेवाला. धन्यवाद.